शहरामधील महत्त्वाचा समजला जाणारा Satpur Ambad लिंक रोड सध्या अक्षरशः खड्ड्यांच्या कचाट्यात सापडलाय. या रस्त्याची संपूर्णतः वाताहत झाल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. रस्त्याच्या ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले. पावसाचं पाणी साठल्यामुळे रस्त्याला अनेक ठिकाणी तलावाचं स्वरूप आलं आहे. या रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी हा रस्ता आता जीवघेणा ठरत आहे. सातपूर आणि अंबड लिंक ही नाशिकमधील प्रमुख औद्योगिक वसाहत असून या परिसरातून दररोज हजारो कामगारांची ये जा होत असते. त्याबरोबरच मोठमोठे कंटेनर, ट्रक आणि इतर वाहनही मोठ्या संख्येने या मार्गावरनं धावतात. या अशा महत्त्वाच्या मार्गाची अशी दुरावस्था होणं हे नाशिक महानगरपालिकेच्या कामकाजावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं आहे. या रस्त्यावर दररोज अपघात घडत असून अपघातांमुळे अनेकांना गंभीर दुखापतही झाल्या आहेत. या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते निवृत्ती इंगोले यांनी महापालिकेच्या निष्क्रियतेवर तीव्र शब्दात टीका केली आहे. Satpur Ambad लिंक रोडवरील रस्त्याची दुरावस्था ही प्रशासनाच्या दृष्टीआड गेलेली असून नागरिकांचा जीव धोक्यात आहे. जर तात्काळ उपाययोजना केल्या गेल्या नाहीत तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. त्याचबरोबर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं ते दिसत नाहीत आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असल्याचं सांगत या मार्गावरनं जाणाऱ्या नागरिकांनी आणि वाहन चालकांनी अत्यंत काळजीपूर्वक प्रवास करावा असं आवाहनही इंगोले यांनी केलंय.
Satpur Ambad लिंक रोडची ही जी दुरावस्था झालेली आहे, खरं तर महापालिका प्रशासनाने अनेक वेळेस आम्ही वेळोवेळी खड्डे पडतात, वेळोवेळी कानावर अधिकाऱ्यांच्या घातल्या जातात का सातपूर आणि अंबड MIDCला जोडणारा हा मधला एकमेव रस्ता असल्या कारणाने अनेक अपघात होऊन कामगार मृत्युमुखी पडतात. इथं अशी परिस्थिती सेकंदाला गाडी येत असते आणि प्रशासन हे समजत नाही का का दुर्लक्ष या रस्त्याकडे करत आहे. पूर्ण रस्त्याची आज चाळण झालेली आहे आणि प्रशासकीय कारणाने या रस्त्यांना म्हणजे कुठलाही प्रशासकीय अधिकारी इतके निर्डावलेले आहेत का वेळोवेळी सांगून सुद्धा लक्ष देत नाही. या मृत्यूला खरं तर जे मृत्यू लोकांचे मृत्यू होत आहे या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण लोकांचा जीव एवढाही स्वस्त झाला नाही का तुमच्या प्रशासकीय काळात लोकांनी रस्त्यावर अक्षरशः मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. अनेक लोक रोजीरोटीसाठी सायकलवर, मोटरसायकलवर या रस्त्याने प्रवास करत असतात. लवकरात लवकर जर या रस्त्याची डागडुजी केली नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनावर असेल. तसेच या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या कामगारांना मी एक कळकळीची विनंती करतो घरी आपले मुलं बाळं वाट बघत असतात. आपण सावधानतेपूर्वक प्रवास या रस्त्याने करावा, कारण प्रशासनाच्या चुकीने अनेक कामगार मृत्युमुखी पडलेले आहेत. दररोज कमीत कमी 10 ते 12 अपघात या परिसरात होत असतात. आजही सकाळी एक अपघात झाला, त्या मुलाच्या डोक्याला लागलेलं आहे. असे अपघात अनेक प्रत्येक दिवशी घडत असतात. म्हणून मी कामगारांना एक विनंती करतो की त्यांनी जरी ड्युटीवर जायला तुम्हाला उशीर होत असला 15 मिनटं 20 मिनटं आधी लवकर निघा आणि रस्त्याने खड्डे बघा. पावसाच्या पाण्यामुळं जे खड्डे पडले ते लक्षात येत नसल्यामुळं अनेक अपघात घडू राहिले, त्याची सर्वांनी काळजी घ्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांचं एवढं दुर्लक्ष हे बरोबर नाही आहे. आम्ही लवकरच महापालिकेच्या आयुक्तांना भेटून आयुक्तांच्या कानावर या सर्व गोष्टींचं निदर्शनास आणून देणार आहोत.
Satpur Ambad लिंक रोड हा नाशिकच्या औद्योगिक विकासाचा मुख्य दुवा आहे. तरीही त्याकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष होत असल्याचं चित्र असून आता तरी प्रशासनानं जागं होऊन या रस्त्याचं तातडीनं डागडुजी आणि पुनर्बांधणी करावी अशी मागणी नागरिकांमधून आणि स्थानिक राजकीय नेत्यांकडून जोर धरू लागली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.